हॅलो नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिम्पल कुर्तीचं कटिंग, ए लाईन कुर्तीचं कटिंग. तर त्यासाठी इथे मी कापड घेतलेलं आहे. कापड थोडंसं कमीच आहे. नॉर्मली आपली 2 मीटरमध्ये kurti, 2 किंवा 2.25 मीटरमध्ये kurti होती. शॉर्ट स्लीव्ज असतील तर, म्हणजे 4 ते 5 इंचाच्या स्लीव्ज असतील तर 2-2.25 मीटरमध्ये आपली kurti होते. तर ह्याच्यामध्ये काय झालंय, डिझाईन आहे तर ते डिझाईन ना मी कुर्तीच्या बॉटम साईडला घेणार आहे. ठीक आहे, तर त्या पद्धतीने मी हे कपडा फोल्ड करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी एक फोल्ड करून घेतला, इक्वल केला तो फोल्ड, म्हणजे समांतर केला. उलटी बाजू वरती घेतली, कारण मार्किंग केल्यानंतर उलट्या बाजूवर मार्किंग होतं आणि ते आतमध्ये जातं. तर असे हे सगळ्यात पहिले 2 फोल्ड. आणि त्यानंतर काय करायचंय, अजून एक फोल्ड करायचं आहे आपल्याला. 4 फोल्ड पाहिजेत, पण मी ओपन बाजूने फोल्ड टाकणार आहे, जेणेकरून बंद बाजूच्या बाजूने आपल्याला स्लीव्ज कट करण्यासाठी कापड उरेल. तर बघू शकता मी ओपन बाजू जी आहे त्या बाजूने फोल्ड केला, बंद बाजू इकडे राहिली आहे. तर आता हे 4 फोल्ड झालेले आहेत आपले. जेवढा हवा आहे मी तेवढाच फोल्ड घेतलेला आहे इथे. तर हे 1 2 3 आणि 4, पण मध्ये एक फोल्ड आहे ऑलरेडी याच्यामध्ये, जेणेकरून फ्रंट आणि बॅक पार्ट आपला इथे कुर्तीचा निघणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिली मी उंची टाकून घेते इथे. तर आता ही उंची ॲक्च्युली ह्या कुर्तीची उंची ना मला 40 इंच हवी होती, पण कापडची उंची नाही आहे तेवढी, तर ही साधारणतः 37.5 वगैरे 37 तयार होईल, कारण आपल्याला कुर्तीच्या उंचीमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, 1 इंच खाली फोल्डिंगसाठी आणि अर्धा इंच वरती शोल्डरसाठी. तर अशा पद्धतीने तुमच्या कुर्तीची जेवढी लेंथ असेल त्यामध्ये तुम्ही 1.5 इंच तुम्हाला वाढवायचं आहे. आता इथे मी शोल्डरचं मार्किंग करते. 6 इंचावर शोल्डर टाकलाय आणि 6 इंचावरच मुंडा टाकलाय. आपले कुर्तीचं जे माप आहे 34ची आहे kurti, 34 छातीचं माप आहे. त्यानंतर आता इथे मी छातीचं माप टाकणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये अर्धा इंच लुझिंग घ्यायचं आहे. ठीक आहे, मग मी इथे 8.5 प्लस अर्धा आणि त्यापुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. आता स्टिचिंग मार्जिन तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे कमी जास्त करू शकता. ठीक आहे, हा छातीचं मार्किंग झालंय. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, उंचीमध्ये कमरेचं आणि सीट घेराचं माप टाकायचं आहे. तर शोल्डरपासून 14 इंचावर कमरेचं मार्किंग करायचं आणि 21 इंचावरती सीटसाठी मार्किंग करायचं. पण कुर्तीचं जी उंची जर जास्त असेल किंवा कस्टमरची तुमची हाईट जास्त असेल तर तुम्ही 22 इंचावरती सुद्धा सीट घेर टाकू शकता. मग त्याचबरोबर कमरचं जे मार्किंग आहे, कमरेचं मार्किंग तुम्ही 14.5वर घेऊ शकता. हे चेंज करू शकतो आपण. तशा पद्धतीने आपल्याला 2 लाईन मिळालेल्या आहेत. त्यानंतर आता कमरेचं मार्किंग करायचं आहे. तर कमरेच्या मार्किंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने कमरेचा चौथा भाग प्लस अर्धा इंच आणि प्लस 1.5 इंच अशा पद्धतीने. त्यानंतर सीट घेराचा चौथा भाग, त्यामध्ये 1.5 इंच, जेवढं स्टिचिंग मार्जिन घेतलं, इथे लुझिंग सोडायचं नाहीये, पण मी स्टिचिंग करताना तुम्हाला दाखवेल, म्हणजे kurti आपण जेव्हा शिवणार तेव्हा मी सांगेल तुम्हाला इथे की तुम्हाला लुझिंग सीट घेरामध्ये कसं आणि किती ठेवायचं आहे. तर ही गोष्ट लक्षात आली तुमच्या.
की आपण काय केलं, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच आणि त्यापुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन, कमरेचा चौथा भाग प्लस अर्धा इंच, त्यामध्ये 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. त्यानंतर काय केलं, सीट घेर जेवढा असेल ना तेवढाच आपल्याला बॉटमला घेर टाकायचा आहे. तर जेवढा सीट घेर प्लस 1.5 इंच घेऊन मी टाकला होता तेवढाच मी तो तिथे मार्क केलेला आहे. आणि त्यापुढे 1 इंच जे आहे ते आपल्याला कट बनवण्यासाठी लागणार आहेत, कट्स बनवण्यासाठी, त्यामुळे मग मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलंय. ए लाईन आहे त्यामुळे मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलंय, अदरवाईज नाही घेतलं तरीसुद्धा चालतं. हे झाल्यानंतर मी साईड जोडून घेतले. त्यानंतर मी काय करणार आहे, 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार आणि पाऊण इंचावर, सॉरी 1 इंचावर पुढच्या मुंड्याचा आकार. पण पुढच्या मुंड्याचा आकार देताना बघू शकता मी पाव इंच थोडंसं आतमध्ये येऊन आकार दिलाय, ठीक आहे, कारण ही kurti आहे, ब्लाऊज नाहीये. तर कुर्तीसाठी आपल्याला अशाच पद्धतीने आर्महोलचा शेप द्यावा लागतो, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे मार्किंग पूर्णपणे डन झालेलं आहे माझं. हे असं मार्जिन लाईन आहे आपली आणि ही फिटिंग लाईन. आता हे मी कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे गळा जो आहे तो मी दोन्ही बाजूला सारखाच ठेवणार आहे. नॉर्मली मागच्या भागाला 6 इंच आणि पुढच्या भागाला 5 इंच, त्यामुळे मग मी फक्त पुढच्या भागाचा गळा तुम्हाला ड्रॉ करून दाखवते कशा पद्धतीने घेते ते. तर मी 5.5 इंचावर मार्किंग केलं आणि बॉक्स तयार करून घेतला. गळा रुंदी दोन्ही भागाला मी अडीच अडीच इंचच ठेवली आहे, 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. मोठं माप असेल तर तुम्ही 3 इंच गळा रुंदी घ्यायची, पण मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या मापाच्या सिंपल कुर्तीज दाखवेल. आता ही बिना अस्तरची kurti आहे, अस्तरची कुर्तीसुद्धा कशी कट करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल लवकरच. तर आता ही kurti आपण कुर्तीचं जे ड्राफ्टिंग झालेलं आहे आता मी कटिंग करून घेते. नॉचेस द्यायचे जिथे जिथे आपलं फिटिंग असेल. आता मी इथे सीट घेराच्या इथे नॉच दिला, सीट घेराच्या इथे म्हणजे दोन्ही पार्ट जोडताना आपल्याला खूप व्यवस्थित लक्षात राहील. तर अशा पद्धतीने छोटे छोटे नॉचेस द्यायचे, आपल्यासाठी ते योग्य असतं, कारण आपल्यालाच लक्षात येतात दोन्ही पार्ट जोडताना की आपली फिटिंग लाईन कुठे आहे, आपली कमर कुठे जोडली गेली आहे. दोन्ही भाग एट ए टाईम व्यवस्थित कट होतात. मग फिटिंग लाईनला त्यानंतर मी जिथे गळा रुंदी दिली आहे तिथे नॉच देऊन घेतलेला आहे. आता हे कुर्तीचं कटिंग झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला पुढच्या मुंड्याचा आर्महोलचा आकार जो आहे तो कट करायचा आहे, कारण आता आपण फक्त मागच्या मुंड्याचा आर्महोलचा आकार कट केला आहे. तर त्यासाठी मी काय करते की हे ओपन करते आणि मधला भाग जो आहे, जो मागचा कुर्तीचा पार्ट आहे तो मी बाहेर काढून घेतला आणि फ्रंट पार्ट जो आहे त्याचे दोन्ही आकार व्यवस्थित ठेवून घेतले. आणि आता मी इथे ह्याचा पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घेते अशा पद्धतीने.
बाहीचं कटिंग करणार आहे. तर बाहीच्या कटिंगसाठी काय करणार आहे मी, आता इथे कपडा थोडासा कमीच पडतोय, तर त्यासाठी मी काय करणार आहे, मला येलो किंवा रेड कलरच्या स्ट्रिप्स स्लीव्जला लावायच्या आहेत, तर त्या मी ह्या फक्त अर्धा अर्धा इंचाच्या स्ट्रिप्स नंतर लावणार आहे. सगळ्यात आधी मी प्लेन कापडावरतीच जी स्लीव्ज आहे ती कट करून घेणार आहे, कारण कापड कमी आहे, प्लेन कापड जास्त आहे पण डिझाईनचं कापड कमी आहे. तर अशा पद्धतीने मी ही उभी फोल्ड केली, एक फोल्ड केला, त्यानंतर पुन्हा आडवी फोल्ड केली, म्हणजे दोन स्लीव्ज आपल्याला ॲट ए टाइम ड्राफ्ट आणि कटिंग करता येतील. इथे सुद्धा सेम करायचं आहे, जसं आपण ब्लाऊजला स्लीव्ज कट करतो तर त्याच पद्धतीने, फक्त आपल्याला उंचीमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि रुंदीमध्ये छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, कारण मुंढ्याचा आकार जो आहे तो मागचा आपण 1.5 इंचावर दिलेला आहे, त्यामुळे इथे छातीचा आणि एक्स्ट्रा आला तर तुम्ही कट करू शकता. तर मुंडा खोली मी 3 इंचावर घेतली, कारण 4 इंचाची स्लीव्ज आहे आणि सेम पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला स्लीव्हचं, जसं मी तुम्हाला ब्लाऊजला सांगितलेलं आहे सेम त्याच पद्धतीने, जसं की ही विथ 1.5 इंच मार्जिन ॲड करून आपण हे केलेलं आहे, कारण आपण काय केलं अर्धा इंच लूजिंग ठेवलेलं आहे स्लीव्समध्ये, त्यामुळे मी छातीचा चौथा भाग पूर्ण घेतलेला आहे यामध्ये आणि पुढच्या आणि मागच्या मुंड्याचा अशा प्रकारे आकार देऊन घेतला. त्यानंतर दंडघेराचं मार्किंग करायचं, 6.5 इंच घेतलं, 13 इंच दंडघेर आहे, त्यापुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन आणि अशा पद्धतीने मार्किंग करून मी हे कट करून घेते. तर हे अशा पद्धतीने मी तुम्हाला ए लाईन सिंपल कुर्तीचं कटिंग दाखवलेलं आहे. ह्याचा स्टिचिंगचा पार्ट मी लवकरच तुमच्याशी शेअरसुद्धा करेल आणि कशा पद्धतीने कॅनव्हासने गळे आपल्याला जोडायचे आहेत. सगळ्यात आधी मी तुम्हाला साध्या पद्धतीचे दोन्ही गोल गळे दाखवेल आणि त्यानंतर बाकीचे गळे तुम्ही कॅनव्हासवर कसे ड्रॉ करून, कसे कट करून, कसे अटॅच करू शकता ह्याचे सुद्धा व्हिडिओज स्टेप बाय स्टेप मी तुमच्याशी शेअर करेल. तर अशा पद्धतीने मी मध्यातून कट करून घेतली स्लीव्स आणि त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घेतला. तर ह्या स्लीव्ससुद्धा अशा पद्धतीने तयार झालेली आहे आणि हे आपलं कुर्तीचं कटिंग पूर्णपणे झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला बिलकुल विसरायचं नाहीये. त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा व्हिडिओ मिस होणार नाहीये. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत.